बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहेत, विशेषतः जो दीपूदास म्हणून मुलगा आहे त्याला जिवंत मारून आणि जाळण्याचा जो प्रयत्न केला, अतिशय घृणित कृत्य बांगलादेशामध्ये चालू आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही जे वक्तव्य केलं होतं हे बांगलादेशाला उद्देशूनच होतं, त्याचा खूप उहापोह केला गेला. पण खरोखर ती परिस्थिती आज जी आपण डोळ्यांनी पाहतोय, पुन्हा हा वाद उफळलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या बांगलादेशामध्ये घडलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पश्चिम बंगालमध्ये ज्यावेळेला हिंदूंनी मोर्चा काढला त्यावेळेला पोलिसांनी त्यांच्यावर कसे अत्याचार केले आणि अशा प्रकारे या कुकृत्याला असणारा निषेध म्हणून एकोणतीस तारखेला, एकोणतीस डिसेंबरला शिर्डीला आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं आंदोलन केलं जाणार आहे. त्या आंदोलनाला आम्ही उपस्थित असणार आहोत.